Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी शरद मैंद. येत्या 20 नोव्हेंबर 2024 रोजी होऊ घातलेल्या 81 पुसद विधानसभा मतदारसंघातून मी महाविकास आघाडीतर्फे, महाविकास आघाडीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. आपणा सर्वांना कल्पनाच आहे की मागील 20-25 वर्षापासून पुसद विधानसभा मतदारसंघाचा रखडलेला विकास, सहकार क्षेत्राला लागलेली घरघर यासाठी आपल्याला परिवर्तन करणे आवश्यक आहे. परिवर्तनाशिवाय विकास होणे शक्य नाही. त्यामुळे येत्या 20 नोव्हेंबर रोजी आपण सर्वांनी तुतारी वाजवणारा माणूस या माझ्या बोधचिन्हावर बटन दाबून मला विक्रमी मताने निवडून द्यावे. धन्यवाद.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.